तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. काल भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. जनगण मन हे राष्ट्रगीताचे स्वर कानात घुमल्यानंतर प्रत्येक भारतीयांच्या नसानसातून अनोखी ऊर्जा चेतवत राहते. अंग सळसळून येतं, रक्त उसळून येतं. जेव्हा आकाशामध्ये तिरंगा फडकताना पाहिल्यानंतर प्रत्येक भारतीयांचं ऊर अभिमानानं भरून येतं. पण हा तिरंगा फडकणं असेल किंवा स्वतंत्र दिन पाहणे असेल, त्यासाठी अनेक भारतीयांना आपल्या प्राणांची आहुती दिली होती. अनेकाचं बलिदान दिल्यामुळंच आपल्याला हा दिवस पाहायला भेटलेला आहे. आणि आपण हे साऱ्या जगाला ओरडून सांगत असतो की आज आम्ही स्वतंत्र झालेलो आहोत. अनेक शतकांच्या बेड्या आम्ही, गुलामगिरीच्या बेड्या आम्ही झुगारून दिलेल्या आहेत. शतकोन शतकं आम्हाला दास्यमुक्त करण्यात आलेलं होतं, ते दास्यत्व आम्ही झुगारून दिलेलं आहे आणि आम्ही आमची लोकशाही प्रस्थापित केलेली आहे. खऱ्या अर्थानं आम्ही लोकांचं राज्य आणलेलं आहे. आम्ही जगामध्ये विश्व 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 हेची आमचं घर किंवा विश्व कुटुंबाची संकल्पना आम्ही जगाला देणार आमचा देश आहे. आणि आम्ही आज स्वतंत्र झालेलो आहोत. कारण माणसासाठी माणसं आता जगणार आहेत. हे सारं जगाला आपला डांडोरा पेटून आपण सांगत असतानाच काल ज्या दुर् दुर्दैवी दोन गोष्टी घडल्या की त्या माणसाला माणुसकीला कळीमा फसणाऱ्या होत्या. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील जनसांगवी जो काही प्रकल्प होता, त्या प्रकल्पामध्ये एक आडखुर्द जे गाव आहे तिथं पुनर्वसन झालेलं होतं. त्या गावाला जायला रस्ता नव्हता. गावकऱ्यांना निवेदनं दिली. वास्तविक पाहता ज्या गावाचं पुनर्वसन होतं त्या गावाला सर्व सु सुविधा असलेलं गाव उभा करून देणं हे सरकारची जबाबदारी आहे. प्रत्येक गावा प्रत्येक नागरिकाला त्यांचे हक्क मिळवून देणं हे प्रत्येक सरकारची जबाबदारी आहे. हे सारं असताना अनेक निवेदन देऊनही प्रशासन त्या गावाला रस्ता करून देत नव्हता. आम्ही सारं सांगून सांगूनही तुम्ही प्रशासन आपलं ऐकत नाही. आणि सत्तेत बसलेले लोक जेव्हा गेंड्याची कातडी पांघरतात, त्यांची मनं दगडाची होतात, तेव्हा आंदोलन केलं जातं. लोकशाही पद्धतीने त्या गावाने आंदोलनाचा इशारा दिला. जर तुम्ही आमच्या गावाला रस्ता देण्यासंदर्भात सकारात्मक पाऊल नाही उचलला, तुम्ही रस्ता जर आम्हाला देऊ नाही शकलात, तर आम्ही पंधरा ऑगस्टच्या दिवशी जलसमाधी आंदोलन करू आणि उग्र आंदोलन आम्ही छेडू, अशा प्रकारचं पत्रही त्यांनी दिलेलं होतं. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन देशभर साजरा होत असताना उत्साहानं सारं वातावरण असताना जे काही आंदोलक आहेत त्या नदी तीरावर गेलेले आहेत, प्रशासनही तिथं आलेलं आहे आणि ज्या पद्धतीने त्यांना ठोस जी काही मागण्या आहेत त्याच्यावर ठोस सकारात्मक जी काही शब्द देणं घेणं प्रशासनानं देणं गरजेचं होतं, ते शब्द प्रशासन देत नव्हतं.
आणि अनिल पवार नावाच्या भीमसैनिकानं त्या वाहत्या पुरामध्ये उडी घेतली आणि सर्वांसमोर, लोकांसमोर, प्रशासनासमोर त्यांनी जल आहुती दिली. सर्वांसमोर तो ह्या पुरामध्ये वाहून गेला आणि लोक फक्त बघत राहिले. अजूनही त्याचा शोध सुरू आहे. त्याच्या कुटुंबाचा जो काही आक्रोश आहे तो काळीज चिरणार आहे. अशा पद्धतीचं कृत्य हा भारतीय भारतीय स्वतंत्र भारतामध्ये घडलेला आहे. आणि म्हणून खरंच प्रश्न पडतो आहे, भारत देश स्वतंत्र झालेला आहे का? की ज्याची घरं आपण तळ्यामध्ये घातली, ज्यांच्या जमीन आपण पाण्याखाली घातल्या, त्यांना गाव तयार करून देणं आपलं काम आहे. प्रशासना प्रशासनामध्ये जी काही लालशाही म्हणजे लाल फीत जी असते, त्या लाल फितीमध्ये ह्यांच्या साऱ्या योजना अडकल्या, त्यांच्या गावाचं पुनर्वसन अडकलं आणि त्या गावाला जायला रस्ता नाही, ही एक साधी मागणी सरकार पूर्ण करू शकलं नाही, प्रशासन त्यांना ठोस शब्द देऊ शकला नाही. म्हणून एका जणाला वाहत्या पाण्यामध्ये उडी टाकून आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. ही भयंकर घटना स्वतंत्र भारतामध्ये घडली. खरंच आपल्या सर्वांना लाज वाटली पाहिजे. आणि सर्वांसमोर तो भीमसैनिक अनिल पवार वाहत गेला आणि त्यावेळेस इकडं सर्वत्र स्वतंत्र दिवस स्वतंत्र दिनाचे उत्साहामध्ये धूमधडाक्यामध्ये साजरा करण्याचं काम सुरू होतं. हा उत्साहानं साजरा केला जात होता. आणि खरंच आपण स्वतंत्र झाले आहोत का, हा खरा प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यानंतर दुसरं, जालना जिल्ह्यामध्ये पंकजाताई मुंडे पालकमंत्री असताना त्यांना भेटण्यासाठी काही उपोषणस्थळी काही लोक बसले होते. अर्थात त्यांचं घराणं वैयक्तिक होतं, पण त्यांना फक्त पालकमंत्र्याला भेटून आपलं घराणं सांगायचं होतं. पण त्यांना पालकमंत्र्याला भेटून दिलं गेलं नाही, त्यांना तिथं रोखलं गेलं, त्यांना बंदी बनवलं गेलं. ठीक आहे, कधी कधी पोलिसांना बळाचा वापरही करावा लागतो. कधी कधी लोकांचा जो काही जनक्षोभ आहे तो जास्त होतो आणि एखाद्या जबाबदार व्यक्तीला, व्ही I P लोकांना त्याची इजा पोहोचू शकते आणि कदाचित कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्नही तयार होऊ शकतो. म्हणून पोलिसाला कधी कधी बळाचा वापर करावा लागतो, आपण कबूल केलेला आहे. परंतु जेव्हा त्या लोकांना बंदिवान बनवून गेल्या गेल्यानंतर सुद्धा एक जो काही आनंद कुलकर्णी नावाचा डीवायएसपी आहे तो येतो आणि इन कॅमेरा त्या माणसाच्या कंबड्यामध्ये लात घालतो की आपण जनावराला सुद्धा मारत नाही. एखादा माणूस जर कुत्र्याला मारत असेल तर आपण म्हणतो अरे त्याला मारू नको. डीवायएसपीसी इन कॅमेरा येतो, सर्व लोकांसमोर येऊन त्याच्या कमरामध्ये लात घालतो. अशा पद्धतीनं अधिकार कुणी दिले? आणि म्हणून खरंच आम्हाला स्वातंत्र्य मिळालं आहे का? पोलिसाचे अधिकार नाहीत, कारण माणूस म्हणून त्याला जगणं, त्यांचे अधिकार तुम्ही नाकारत आहात. फक्त पालकमंत्र्याची भेट तुम्ही त्याला नाकारलेली आहे. त्याचा प्रश्न सुटणे न सुटणे हा विषय वेगळा आहे, त्याचा काय प्रश्न आहे सुद्धा आपल्याला माहीत नाही. पण ज्या पद्धतीनं त्याला तिथं लात घातली आहे त्याच्या पार्श्वभागावर, ती ती लात ह्या व्यवस्थेने आम आदमीवर घातलेली लात आहे. आणि पोलीस प्रशासनामध्ये जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्याचं जे काही मजोरपणा आहे तो मजोरपणाचं ते प्रतिबिंब म्हणजे त्याची ती लात आहे.
म्हणजे फॅन्ड्री पिक्चरमध्ये जसा तो <clears throat> दगड या वस्तीवर मारतो आणि फॅन्ड्री पिक्चरचा शेवट होतो, तशाच पद्धतीनं ही लाथ या आदमीच्या पार्श्वभागावर घातलेली आहे आणि तिथंच सर्व आम आदमीला आपलं स्वातंत्र्य नाकारलं गेलेलं आहे. म्हणून मला नामदेव ढसाळांची कविता आठवते. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हटाहटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मिणबत्तीसारखे जाळतात माणसे चौका चौकातून. कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टहास केलास तर फिरवला जातो नांगर आजही घरादारावर. चिंद कालातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरानगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी? मरेपर्यंत राहायचेच का असंच युद्ध कैदी? ती पहा रे ती पहा मातीची अस्मिता आभाळभर झालीये. ती पहा रे ती पहा मातीची अस्मिता आभाळभर झालीये. माझ्या आत्म्याने जिंदाबादची गर्जना केली आहे. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावत चला, आता या शहरा शहराला आग लावत चला.